मित्रांनो, सनातन धर्म सर्वात प्राचीन हिंदू धर्म आहे आणि सनातन धर्मामध्ये आत्मज्ञान आणि मोक्षप्राप्तीसाठी विविध मार्ग सुचवलेले आहे. साधू, संत, तपस्वी किंवा संन्यासी हे सनातन धर्माची किंवा हिंदू धर्माची ओळख आहे, कारण त्यांनी स्वतःचं सांसारिक जे आयुष्य आहे ते त्यागून ते ईश्वर प्राप्तीसाठी कार्यरत असतात आणि वेळोवेळी सामाजिक उन्नतीसाठी किंवा सामाजिक आध्यात्मिक ज्ञान वाढवण्यासाठी देखील त्यांचं काम चालू असतं. ते वेद, उपनिषद, योग आणि साधना किंवा ध्यान साधना यांच्या माध्यमातून ते आध्यात्मिक उन्नती साधत असतात. हिंदू धर्मामध्ये साधू संन्याशांना खूप अनन्यसाधारण असं महत्व आहे आणि खूप आदर देखील देतात. याचा फायदा काही ढोंगी लोक आणि असे लोक ज्यांना धर्माचं पूर्ण ज्ञान नाही हे याचा फायदा उचलू पाहतात. आज आपण एका अशाच स्वयंघोषित संन्यासासंदर्भात बोलणार आहोत जो सोशल मीडिया आणि टीव्हीच्या माध्यमातून टीआरपीचं एक साधन बनलेला आहे. टायटल आणि थंबनेल पाहून आपल्याला लक्षातच आलं असेल, आज मी आयआयटी बाबाच्या संदर्भात बोलणार आहे. तेव्हा मी राजेश जाटवे आज पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. महाकुंभ 2025 या दशकातील सगळ्यात मोठा धार्मिक सोहळा, या शतकातील देखील आपण म्हणू शकतो. आणि या धार्मिक सोहळ्यात बऱ्याच गोष्टी घडल्यात. त्यात एक गोष्ट म्हणजे आयआयटी बाबाचा उदय. हा बाबा कोण, कुठला, कुठून आला, त्याचं बॅकग्राऊंड काय, त्याला इतकी प्रसिद्धी मिळाली, कशी मिळाली, या सगळ्या गोष्टी मी काही सांगत बसणार नाही. ज्यांना आयआयटी बाबा कोण, कुठून आला किंवा ही जी पूर्ण जे प्रश्न आता विचारले यांची माहिती नसेल त्यांनी गुगल करा, युट्यूब करा, अगदी जन्म कुंडली सहित सगळ्या गोष्टी आपल्याला मिळणार आहेत. तेव्हा या विषयावरती मी टाइम घालवणार नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आयआयटी बाबाला प्रसिद्धी मिळवून देण्यात सगळ्यात मोठी भूमिका आहे मीडियाची, आणि यातही न्यूज नेशन चॅनलने यांना शोधून काढलं.
बहुत अच्छे तरीके से आप बात कर रहे हैं, हमें लग रहा है कि आप पढ़े लिखे बहुत हैं।
हाँ, आईआईटी बॉम्बे से पढ़ा हुआ ना।
जी?
आईआईटी बॉम्बे से एरोस्पेस इंजीनियरिंग किया ना मैंने।
आईआईटी मुंबई से?
हाँ।
Aerospace engineering.
हाँ।
तो इस अवस्था में कैसे प्राप्त हुए?
ये अवस्था तो सबसे बेस्ट अवस्था है। <laughs> ज्ञान के पीछे चलते जाओ चलते जाओ, कहाँ जाओगे, यहीं पे आओगे।
रहने वाले कहाँ के थे आप?
हरियाणा, मतलब जन्म स्थान हरियाणा है। रही तो बहुत जगह पे है, जैसे मुंबई में भी आईआईटी मुंबई में थे, 4 साल वहाँ पे पढ़ाई की, फिर वहाँ से एमडीएस किया, फिर मैं फोटोग्राफी इन सब में चला गया, आर्ट्स में, इंजीनियरिंग।
आता मजेची गोष्ट बघा, राईट now म्हणजे आता ज्यावेळेस मी व्हिडिओ शूट करतोय, टीव्हीवर न्यूज नेशनवर आयआयटी बाबा एक्सपोज म्हणून एक कार्यक्रम चालू आहे आणि हा कार्यक्रम लिटरली 4 ते 5 तासाचा नॉनस्टॉप असा कार्यक्रम आहे. म्हणजे काय, एकूण आज जे चॅनल ज्याच्या विरोधात प्रसार करत आहे ही व्यक्ती किंवा या व्यक्तीला शोधून काढणं, त्याला सेलिब्रिटी करणं, हे सगळं न्यूज नेशनचं काम. एखाद्या व्यक्तीला शोधून काढायचा, नंतर त्या व्यक्तीच्या अनुषंगाने टीआरपी घ्यायची आणि ह्या मिळालेल्या टीआरपी नंतर त्या व्यक्तीची बदनामी करायची आणि त्यातून परत टीआरपी मिळवायची. बघा, आयआयटी बाबा कोण किंवा यावर मी जितकी माहिती मिळवली, हा एक असा व्यक्ती जो घरगुती समस्यांमुळे आत्मशोधाच्या मार्गावर निघालेला एक सामान्य तरुण.
त्याला अजूनही खऱ्या आध्यात्मिकतेचा शोध लागला असं मला वाटत नाही, कारण अजूनही तो भूतकाळातील कटू आठवणीमध्ये अडकलेला आहे. आई वडिलांवरचा त्याचा क्रोध गेलेला नाही, भूतकाळातील गोष्टी तो वारंवार खेचून आणत असतो, त्यावर राग त्याचा प्रदर्शन करीत असतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता तर काही दिवसांपूर्वी गांजाच्या सेवनामध्ये तो पकडला देखील गेलेला आहे. म्हणजे ना त्याचा भूतकाळ त्या सुटलेला आहे, ना त्याला वर्तमानात तो काय करतोय त्याची व्यवस्थित माहिती आहे, किंवा आत्मज्ञान किंवा आध्यात्मिकतेकडे तो कुठवर पोहोचलेला आहे याचं त्यालाही ज्ञान नसावं. आता त्याचं ज्ञान, खरं ज्ञान किती हे त्याचं त्यालाच माहिती, पण यामुळे तो खरंच आध्यात्मिक बाबा आहे की नाही हा प्रश्न मात्र अनुत्तरित राहतो. पण खरी समस्या इथेच आहे. एका दिशाहीन युवकाला धरायचं किंवा व्यक्तीला धरायचं, त्याला सेलिब्रिटी करायचं, त्यानंतर एक व्यवस्थित षडयंत्र रचायचं, एक व्यवस्थित कट कारस्थान रचायचं, त्या कारस्थानानुसार त्याला बोलवून स्टुडिओला बोलवून घ्यायचं, त्याला स्टुडिओमध्ये बोलवण्यासाठी प्रॉपर विमानाची तिकीट करून द्यायचं, त्यावर त्याला त्याचा 1-1.5 तास इंटरव्ह्यू घ्यायचा आणि त्यानंतर सो कॉल्ड 5 ते 6 तथाकथित साधू संत त्यावरती सोडून द्यायचे.
नहीं करेगा, रिलैक्स। आपसे वही प्रश्न पूछा जाएगा जो
कर देंगे।
हे जे न्यूज चॅनलचं चालू आहे, 4-4 5-5 तासाचा यांचा प्राईम टाइम आणि यात हे काय वादंग निर्माण करायचं आणि यांना ज्याप्रमाणे स्टुडिओमध्ये बोलून जशी अपमानास्पद वागणूक दिली, याचा परिणाम काय होतोय? एकीकडे हा आयआयटी बाबा ज्याची काही फॅन फॉलोईंग देखील बनलेली आहे, त्याला मानणारे देखील काही लोक आहेत, आणि दुसरीकडे जे 8 किंवा 7 जे साधू संत सोकॉल्ड स्वयंघोषित संत होते, जे त्या बाबावर ज्या पद्धतीने चढून जात होते.
इस प्रकार से इसने उठा करके और चाय गरम फेंका है। ये भगवान, ये संत के लक्षण है, है? ये संत के लक्षण है। शास्त्र ने स्पष्ट कहा है कि संत हृदय नवनीत समाना है, संत का हृदय मक्खन के समान होता है।
जो आदमी अपनी माँ को एक दारुण करुण
शास्त्र ने बड़ा स्पष्ट कहा है, सुन लीजिए। शास्त्र, मैंने सिर्फ कहा कि बैठ जाइए।
आता आयआयटी बाबा लाख चुकीचा असू द्या, एक सामान्य व्यक्ती जो आध्यात्मिकतेच्या नावावरती किंवा आध्यात्मिक आत्मशोधासाठी घरून बाहेर पडलेला आहे, जो संन्यासी बनू इच्छितो, त्यास अजून ज्ञानप्राप्ती झालेली नाहीये.
यात त्याची चूक नाहीये, पण जे स्वयंघोषित किंवा त्याला योग्य रस्ता वाट दाखवण्यासाठी जी मंडळी, जे हे जे लोक दिसतायत आपल्याला स्क्रीनवरती, यांनी ज्या पद्धतीने येऊन स्वतःची पण विचारसरणी घडवली, ही त्यांच्यापेक्षा जास्त सनातन धर्माला बदनाम करणारी जास्त होती. ज्या पद्धतीने या स्वयंघोषित साधू संतांनी व्यवहार केला, हे दाखवतं काय, धर्मावर असलेली आपली ठेकेदारी किंवा आपली दुकानदारी बंद पडेल या भावनेतून भांडणारे दोन व्यक्ती जसे असतात, याच पद्धतीचं काहीतरी सीन टीव्हीवरती दिसत होता. एकीकडे हे जे स्वयंघोषित मीडिया हाऊसेस आहे, हे स्वयंघोषित सनातन धर्माचे रक्षक बनलेले आहेत, स्वतःला सनातन धर्माचा रक्षक बनवतात आणि प्रत्यक्षात हेच सनातन धर्माच्या बदनामीसाठी कारणीभूत ठरतात. आता आयआयटी बाबा किती चुकीचा असो, हा आध्यात्मिकतेच्या मार्गावर असो नसो, याचा वापर करून टीआरपी मिळवणे हे या प्रसार माध्यमाचं आणि खास म्हणजे हे न्यूज नेशन जे चॅनल आहे, हे स्वतःलाच बाबाला एक्सपोज करण्याऐवजी स्वतःलाच एक्सपोज करत आहे की हे किती धंदेवाईक स्वरूपाचं इथं काम चालू आहे. आणि यात सर्वात मोठा शिकार बनताय ते म्हणजे हिंदू धर्म आणि हिंदू धर्मियाचे अनुयायी. आता यातून प्रश्न पडतो की यातून आपण शिकलं काय पाहिजे? तर सगळ्यात अगोदर हे जे स्वतः जे चॅनल स्वतःला एखाद्या व्यक्तीला चॅनल मोठा करण्याचं जे काम करतात, हे यांच्या शब्दांवर विश्वास ठेवण्याऐवजी आध्यात्मिकतेचा आणि सनातन धर्माचा खरा अर्थ घेण्यासाठी स्वतः योग्य असा अभ्यास करावा, स्वतः योग्य व्यक्तीकडे जाऊन त्याचं व्यवस्थित असं मार्गदर्शन घ्यावं. सनातन धर्म केवळ टीआरपीचं किंवा टीआरपी मिळवण्याचं साधन नाहीये, हे न्यूज चॅनलने समजले पाहिजे. सनातन धर्म एक महान तत्वज्ञान आहे. हे तत्वज्ञान शिकण्यासाठी लोक आयुष्य घालवतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण कोणत्याही मीडियाच्या टीआरपीच्या खेळात किंवा या मीडियाच्या हे ज्या पद्धतीने आयआयटी बाबावरती हे साधू संत, सोकॉल्ड स्वयंघोषित साधू संत जे हे ओरडत होते, ज्या पद्धतीने हे बीप केलं जात होतं, वारंवार बीप केलं जात होतं, इतकं बीप करण्याची गरज पडली का? याच अनुषंगाने एक प्रश्न आणखीन पुढे येतो. या माईकधारी सो कॉल्ड जे प्रबोधनकार आहेत टीआरपी वाले, जे आपल्याला ज्ञान पाजवू इच्छितात, यांना प्रत्येक वेळी सनातन धर्मीयच कसे मिळतात?
ये तेरी बहन बोल नहीं सकती थी?
नहीं बोल सकती थी।
मेरा यसू यसू, मेरा यसू यसू।
हाँ हाँ बेटे, अभी क्या हुआ, अभी क्या हुआ?
बोलने लगी।
मेरा यसू यसू।
तर एकूण काय, आयआयटी बाबाला एक्सपोज करण्याच्या नादात ह्या न्यूज नेशन चॅनलने आणि न्यूज नेशन चॅनल काय, या पद्धतीने काम करणारे सगळे चॅनल या माध्यमातून एक्सपोज होतात.
ज्या पद्धतीने बोलने लगी सारखे पाखंडी कार्यक्रम राजरोसपणे पंजाब आणि त्या भागात होत आहेत, तर हे या टीव्ही चॅनल्सला प्रबोधनासाठी दिसत नाही का, की फक्त सनातन धर्म सहिष्णू असल्यामुळे वारंवार सनातन धर्मच परत परत बदनाम करायचा, परत परत त्यास टार्गेट करायचं? कारण हे सॉफ्ट असं पंचिंग बॅग झालेलं आहे. हे इतर धर्मामध्ये चालू असलेल्या अंधश्रद्धेवरती बोलत नाही. वारंवार टीआरपी साठी, स्वतःच्या टीआरपी साठी किंवा अंधश्रद्धा निर्मूलनाच्या नावाखाली आयआयटी बाबासारखे लोक धरून त्यांनाच वारंवार टार्गेट करून त्यांच्या माध्यमातून सनातन धर्माला किंवा सनातन धर्मीयांना वारंवार सनातन धर्मावरती वार करण्याचे काम का करत असतात? मीडिया आणि या ढोंगी साधू संतांच्या नादाला बिलकुल लागू नका. यांच्या खेळात आपण गुरफटता कामाच नये. सनातन धर्माच्या आपण मूळ तत्वाचा अभ्यास स्वतः करा. योग्य आणि खऱ्या माहिती असणाऱ्या साधू संतांचा आदर करा. सनातन धर्मासाठी, हिंदू धर्मासाठी कोण काम करतंय, खरं काम कोण करतंय, कोण पैशासाठी काम करतंय हे स्वतः जाणून घ्या. स्वतःची एक विचारसरणी घडवा. प्रत्येक व्यक्ती जो भगवा धारण करतो किंवा जो रुद्राक्ष माळा घालतो तो सनातनी किंवा तो संत महंत बाबा नसतो. संत महंत बाबा ह्या खूप मोठ्या पदव्या आहेत. त्या पदव्यांना पोहोचण्यासाठी लोक आयुष्य खर्च करतात. तेव्हा आजच्या या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. आमच्या चॅनलवर आपण नवीन असाल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोरील घंटेचं बटन आठवणीने दाबा. तेव्हा आपण भेटूया पुन्हा एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा. वंदे मातरम. जय हिंद.